हाय, हॅलो, नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय. तर मी वर्षा अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर समीरला दीदीला सायकल खेळवली थोडीशी आणि आता आली गार्डनमध्ये. आता समीरला सायकल खेळवून झाली. आजचा दुसरा दिवस आहे, त्याला सायकल खेळवते. तर आली थोड्या वेळ गार्डनला. तर चला मग, सायकल पण समीरची किती झाली शिकून बघा. तर इथे चाललेलो आहे आम्ही सायकल आणायला. तर सायकल आणायचं काय ठरवलेलं नव्हतं, म्हटलं दुसऱ्या दिवशी आणता येईल सायकल. पण बाजार करायला गेलो आम्ही आणि म्हटलं सायकल बघून घेऊ. आणि मग सायकल बघितली तर माझी म्हणजे आवडली मला, तर मग घेऊनच आली मी सायकल. तर इथे बघा, पिऊला पण हे घ्यायचं होतं, खूप रडत होती. मग मी तिला म्हटलं खेळ, त्या दादाला म्हटलं, दादा थोडीशी खेळू द्यावं हिला. मग ती पण खेळून घेतली तिने. आणि इथे बघा, दुसरा दिवस होता, म्हणजे सायकल आणली त्याचा दुसरा दिवस. तर इथे समीर खेळत आहे सायकल. बसू दे ना आधी त्याला, पायडलवर पाय ठेवू दे ना.
पॅडल हे पाय, पॅडल इथं. पॅडल इथं घे, जेवढी ताकद तेवढी ताकद लाव पॅडलवर.
पहिले बसू दे. Balance, balance.
हा, धर फीट. ते फीट धरेल त्यानं, हा.
अरे पॅडल.
अरे पायडल तर हान का पाळी करायला लागला.
अजून तक सायकल नाही. अरे. मम्मी.
हा आहे सायकल शिकण्याचा दुसरा दिवस. तर समीरचं चाललं होतं, म्हणजे त्याला बसता येत नव्हतं आणि पायडल पण हाणता येत नव्हतं. तर चला बघा, समीर किती शिकला 2 दिवसात सायकल. तर
चाल ना.
चालू का? अरे मापा केवढा पडतो काय?
चाल.
काय म्हणते?
अरे तू कुठं तर वर.
तर इथे दीदी आणि समीर सायकल शिकत होते आणि पिऊ मागं पुढं करत होते. ती म्हटली नाही मला की सायकलवर बस, पण मीच म्हटलं, ती मागं पुढं फिरत होती तर म्हटलं तिला पण एक चक्कर मारा. शेवटी लेकरू आहे, लेकराचं पण मन होतं ना खेळायला, दोघं जण खेळू राहिले तर. तर तिच्याकडं पण आहे छोटी सायकल, पण याच्यावर पण मी म्हटलं तिच्या मनात असं वाटत असन का मला पण बसायला पाहिजे, पण ती म्हणत नव्हती. तर मग मीच बसवलं आणि खूप खुश झाली ती सायकलवर तिची पाळी करायला भेटली तर. आणि उतरतच नव्हती. म्हणे दीदीने दोन चक्कर मारले, दादाने दोन चक्कर मारले, मला पण शिकायची आहे. तर बघा मग.
उतर ना मग माझ्या हातात.
नाही, दीदी खूप सारे खेळले होते.
नाही ना बाई, आता तू बी खूप सारे खेळले ना.
तू एकदा खेळली होती ना तू, तर खूप सारे खेळले होते.
हा. नाही नाही ना, पाहिलं आता बसली हो, तिला खेळायचं बिचारी रडायला लागली ना. होय ना.
दीदी खूप सारे खेळले होते.
उतर ना.
नाही दीदी खूप
प्लीज उतर ना बाई.
नाही, दीदीने एकदा खूप सारे खेळले होते.
नाही, किती खेळायचं?
खूप सारे दीदीने खूप.
आता खेळले ना, तिथून इथं आणलं, परत तिकडं नेलं, परत गोल्टन मारला ना तू. हो ना. आता शेवटचा राहू ना.
मग तू असं नाही फिरू त्याच्यासोबत.
दादा.
हे बाय, पाय ते थांब. आता उतर, आता लय खेळली आता. आता उतर, उतरते का? उतर उतर उतर.
आता माझी बारी.
गुड गर्ल. आधी आधी यार.
आली सायकल.
ती डायरेक्ट हाणती, तिला पडायची बिडायची भीती नाही वाटत.
पटकन मला दीदीची सायकल इथं आली. टुकली डुकते.
दादाला दम आला, एवढं जोरात दीदी पळवायला लागली.
मी दीदीच्या पिछे जाऊन कडे ए हा. दीदी.
सरळ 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 किती सायकल. सरळ चालवा.
थांब थांब थांब.
चांगली का?
ती वाकडी झाली. अरे ब्रेक नाही ना.
हा, आता मला अशी चालवा, अशी वाकडी चांगली अशी.
मानवी झालं.
पाय थोडा आती.
कशी पण फलती गेली धोंड्यावर बुटुली. हा माऊ इकडच्या घरच्या दिशा लागला ना मोठा. अ ना भाऊ आहे की मम्मी मामा मम्मी
अशी.
अशी ना.
तेव्हा अशी सरळ सायकल अशी उभी ना, आताही सरळ आहे.
बिघड गेली पटकन इकडे.
सरळ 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 सरळ.
बघ इथं आंबे किती मोठे. थांब थांब, बघ. हा.
नंतर होतं ये पुढं. हा, धर. धरली काय सर? अरे थांब ना. अरे मला तर बसू दे.
काय शिकवलं मित्रांनो, इंडियाला चालवलं. सरळ सायकल इंडियाला चालवावं लागते.
हा, चला समीर. तर आम्ही चाललेलो आहे गार्डनमध्ये. तर सायकलचा अगोदर व्हिडिओ टाकला, कारण खूप सारे व्हिडिओ होते. सुरुवातीला व्हिडिओ चालूच नव्हता केला मी, म्हणून मग ते अगोदर टाकले. तर इथे बघा, समीर, मी, पिऊ आम्ही आलेलो आहे गार्डनमध्ये.
9 वाजता झालं गार्डन बंद, निघलो.
तर इथे खेळत आहे समीर झोका. तर समीरचं बघून मी पण थोडासा झोका खेळला आणि दुसरी एक बाई पण खेळत होती, म्हणून मग माझी पण इच्छा झाली, तर म्हणून मग मी पण खेळला थोडासा. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. आणि समीरची सायकल पण कशी शिकली समीरनी, येईल का नाही त्याला शिकता ते पण सांगा. तर इथे बघा, मी खेळत आहे झोका. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा मला.